हिंदी ही मुंबईची भाषा बोलणाऱ्या शिंदे गटाचा pratap सरनाईक हा गद्दार मराठी मोर्चात आला तर मराठ्यांनी बाटल्या फेकून हाकलून दिला. एकनाथ शिंदे जरी गेले असते तरी हेच झालं असतं. सरनाईकाचं नशीब चांगलं पोलीस सोबत होते, नाहीतर मराठ्यांनी तुडवला असता. खरं तर प्रश्न हा आहे की फडणवीसांचा मराठी लोकांवर एवढा राग का आहे? फडणवीसांना उद्धव ठाकरेंचं सुख बघवत नाही का? फडणवीस उद्धव ठाकरेंवर एवढे का जळतात? फडणवीसांना महाराष्ट्र तोडायचा आहे, विदर्भ वेगळा करायचा आहे, पण उद्धव ठाकरे तसं होऊ देत नाहीत. ठाकरे आडवे येतात.
मित्र हो, फडणवीस सरकारच्या दृष्टीने अत्यंत वाईट दिवस आहेत. आज पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या पोलिसांना मीरा रोडमध्ये माघार घ्यावी लागली. होय, माघार घ्यावी लागली. हिंदी सक्तीचे GR मागे घेतल्यानंतर ज्या घटना घडतायत त्या तुम्ही पाहतायत. सतत सरकारचं नाक कापलं जात आहे. आज मीरा रोडमध्ये सुद्धा असंच नाक कापलं गेलं. इशारा हा आहे की मराठी माणसाच्या स्वाभिमानाशी खेळ कराल तर पायावर धोंडा पाडून घ्याल. फडणवीसांना हे कळतंय की नाही माहीत नाही, कारण ते सगळंच लाईटली घेण्याचा प्रयत्न करतात. पण आज मीरा रोडच्या आंदोलनाने हा इशारा अधिक स्पष्टपणे फडणवीसांच्या कानात गेला असेल, तो त्यांना कळला असेल, त्याचं गांभीर्य त्यांनी ओळखलं असेल. मित्र हो, काय घडलंय बघूया. मीरा रोडमध्ये नेमकं काय घडलं? एका मिठाईवाल्याने, जयपूर स्वीट्स अँड नमकीन नावाच्या एका मिठाईवाल्याने मराठी बोलायला नकार दिला म्हणून मनसेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्याच्या कानशिलात भडकावून दिली. कानशिलात भडकावून दिली. फार मोठं प्रकरण नव्हतं हे खरं तर. स्थानिक कार्यकर्त्यांचा उद्रेक होता, या मिठाईवाल्याचा आगाऊपणा होता. म्हणजे मुंबईमध्ये आणि आसपासच्या एरियात राहायचं आणि मराठीचा मान राखायचा नाही, मनसेचे कार्यकर्ते कशाला, कोणत्याही मराठी माणसाच्या जिव्हारी लागेल अशी गोष्ट होती. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या हिंसेचं समर्थन जरी मी करणार नसलो तरी त्यांच्या म्हणण्यात दम आहे असं मला वाटतं. चूक समोरच्याची असली पाहिजे, बरोबर आहे. इथे चूक या मिठाईवाल्याची होती हे लक्षात घ्या. त्याने मराठीचा मान राखला नाही. किमान मी मराठी शिकीन असं म्हणाला असता तर हा प्रसंग टळला असता.
काय फडणवीस सरकार मराठी लोकांवर एवढा राग काय? फडणवीसांना महाराष्ट्र तोडायचा आहे, विदर्भ वेगळा करायचा आहे, हे मला माहिती आहे. कधीतरी त्यांना जायचं आहे विदर्भामध्ये, विदर्भाचे मुख्यमंत्री व्हायला किंवा आणखीन कोणी व्हायला. पण मराठी लोकांवर हा राग काय? मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, तिथे निवडणुका आहेत, हेही मला माहिती आहे. गुजराती लोकांच्या मतावर हे लोक निवडून येतात. मीरा भाईंदर हे जणू काय गुजरातचा भाग आहे असं वर्तन गुजराती माणसांचं असतं. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे मोदी सत्तेत बसल्यापासून अरेरावी वाढली आहे मुंबईतली गुजराती माणसांची, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. या मोर्चात एक गडबड झाली आणि ते स्वाभाविक होतं. शिंदे सरकारमधले मंत्री प्रताप सरनाईक जे तिथले आमदार आहेत मीरा भाईंदर, त्यांच्या मतदारसंघात येतो मीरा भाईंदरचा एक भाग. हेच प्रताप सरनाईक काही दिवसापूर्वी म्हणाले होते मीरा भाईंदरमध्ये हिंदी चालतं वगैरे वगैरे. तिथे पोचले, ते तिथे का गेले माहीत नाही, त्यांना कोणी यायला सांगितलं, हेच घुसले असणार. कारण कालपासून शिंदेंना आणि शिंदेंच्या सगळ्या बाशिंद्यांना हे वाटत होतं की आपण मराठीच्या आंदोलनात उतरलं पाहिजे, आपण मराठीच्या आंदोलनात उतरलं पाहिजे, नाहीतर आपली बस जी आहे ती चुकल्यासारखं होईल. आज तिथे गेले, त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या गेल्या, त्यांना गद्दार म्हटलं गेलं, 50 खोके ओके अशाही घोषणा झाल्या, त्यांच्याकडे एक पाण्याची बाटली फेकली गेली. संधी साधू जे राजकारणी आहेत प्रताप सरनाईक यांच्यासारखे, त्यांच्या विरुद्ध जनतेची हे भावना आहे. शिंदे जरी गेले असते तरी हेच झालं असतं. हिंमत असेल तर शिंदेने जाऊन दाखवावं अशा कार्यक्रमामध्ये. अरे तुम्ही मराठी माणसाची गद्दारी केली आहे, तुम्ही हिंदी सक्तीच्या प्रश्नावर भूमिका घेतली नाही, सतत गुजराती लोकांच्या आणि मारवाडी लोकांच्या बाजूने वक्तव्य करत आलात, तर लोकभावना भडकणार नाही, स्वाभाविक आहे. लोकभावना भडकली, त्यांना तिथून पाय काढावा लागला, पळ काढावा लागला, पळून गेले सरनाईक, प्रताप सरनाईक. शिंदे आणि त्यांची सेना लोकांच्या मनातून उतरलेली आहे, याचा प्रत्यय आला मीरा भाईंदरला. लक्षात घ्या, तुम्ही सरकारमध्ये राहणार असाल आणि मराठी माणसाची बाजू घेणार नसाल तर लोकक्षोभाचा सामना करावा लागेल. आणि फडणवीसांना सुद्धा हे सवय आहे, याचं कारण फडणवीसांना शिंदेना आता डंप करायचं आहे, कचऱ्यात फेकून द्यायचं आहे, अडगळीत टाकायचं आहे. त्यामुळे शिंदेंचा जर आपल्याला उपयोग नसेल, शिंदे जर भाजपसारखी भूमिका घेणार नसतील तर मग काय, मग हळूहळू त्यांना बाजूला करा. हा फडणवीसांनी धंदा चालू केलेला आहे. लक्षात घ्या, गेले 2 दिवस म्हणजे उद्धव आणि राज यांच्या मेळाव्यानंतर शिंदेच्या नेत्यांची वक्तव्य पहा, नरेश म्हस्केपासून सगळ्यांची. नरेश म्हस्के काल निशिकांत दुबेंविरुद्ध सुद्धा बोलले, पण आता उशीर झालाय. pratap sarnaik तिथे जाऊन मीरा रोडमध्ये जाऊन असं म्हणत होते की मोर्चा काढून द्यायला हवा, म्हणजे खरं तर ते मोर्चाच्या बाजूने बोलत होते, तरी सुद्धा लोकांनी ऐकून घेतलं नाही. इतका राग आहे लोकांचा, इतका संताप आहे, हे लक्षात घ्या. मला असं वाटतं शिंदेनी आपल्या भूमिकेचा पुनर्विचार करायला हवा. राज आणि उद्धव एकत्र आल्यामुळे सगळं चित्र बदललेलं आहे. मराठी माणसाला वाटतंय की आता आपल्यासारखी लढणारी कोणतरी एक शक्ती उभी राहिलेली. त्यामुळे जर एकनाथ शिंदेनी आपल्या चाटुगिरीचा, आपल्या गुलामगिरीचा, आपल्या लाचारीचा पुनर्विचार केला नाही तर त्यांचं राजकारण पुढच्या काळामध्ये खाली खाली जाऊ शकतं, अधोगतीला जाऊ शकतं, कदाचित आणखी काही काळाने ठाण्यापुरतं मर्यादित राहू शकतं. असो, पोलीस वापरून आपण मराठी माणसाचं आंदोलन दडपू शकू असं जर फडणवीसांना वाटत असेल तर मीरा रोडमध्ये या गैरसमजाला टाचणी लागली हे लक्षात घ्या. पूर्ण टाचणी लागली. पोलिसांना वगैरे घाबरणारा मराठी माणूस नाही. मराठी माणसाने आज वर्षा एवढ्या 1960 पासून आजपर्यंतच्या सगळ्या लढ्यामध्ये खूप लाठ्या खाल्लेल्या आहेत, तुरुंगवास सहन केलेला आहे. फडणवीसांनी तुरुंगवास सहन केला नसेल, कोणत्या लढ्यामध्ये ते कधी होते याचा जरा हिशोब कधीतरी मांडावा लागेल. जनसंघाचे लोक, भाजपचे लोक सुद्धा ऐनवेळी पळ काढण्यामध्ये ते हुशार आहेत. गुजराती व्यापाऱ्यांनी समजू नये की आपल्यामुळे महाराष्ट्र चालतो. मी कालही सांगितलं होतं, आजही सांगतो, सगळा धंदा घेऊन गुजरातला जावं, पाहावं अहमदाबादला आपला चालतो का धंदा, इतका फायदा होतो का जेवढा मुंबई आणि परिसरात होतो. लोक तुम्हाला रिप्लेस करतील, लोक तुमची जागा भरून काढतील. तुम्ही आधी आला तिथे. एकेकाळी मुंबईमध्ये गुजराती मराठी खूप सलोख्याचं वातावरण होतं. मी गिरगावात राहायचो. गिरगावातल्या माझ्या इमारतीमध्ये एका मजल्यावर 10 बिराडं होती, त्यातली 5 गुजराती होती. लक्षात घ्या. एकमेकाच्या सहवासाने बोलून बोलून आम्ही गुजराती सुद्धा शिकलो, ते मराठी सुद्धा शिकले. पण मोदी राज्यावर आल्यापासून गुजराती मराठी यांचा सूर बिघडलेला आहे, हे विसरू नका. आणि भाजपवाले किरीट सोमय्यासारखे किंवा फडणवीस यांच्यासारखे याला खतपाणी घालत आहेत. आता जर हा मराठी अमराठी संघर्ष पेटवणार असाल तर महाराष्ट्र तुम्हाला कधीही माफ करणार नाही. पुन्हा पुन्हा माघार घ्यावी लागेल. आज मीरा भाईंदरला घेतली तशी, आणि माघार घेत घेत कायमचं माघारी जावं लागेल. हे फडणवीसांनी लक्षात ठेवलं पाहिजे, हे भारतीय जनता पक्षाने लक्षात ठेवलं पाहिजे. मराठी माणसाच्या स्वाभिमानाशी कृपया खेळू नका. आणि हा इशारा आहे मीरा भाईंदरचा, तो आता अंतिम समजा.